आपल्या शाळेची माजी मुख्यमंत्री यांना परत एकदा तुम्हाला काहीतरी सांगायचे, ऐकूया.
वा, मला आज खूप छान वाटते की तुम्ही आज आम्ही इतके मुली आज आम्ही इथं म्हणजे इथं बोलायला, तर तुम्ही इतके शांतपणे ऐकायला, हे तर मला हे पाहून मला खूप छान वाटायले. इतके छोटे छोटे मुलं खूप छान ऐकायलेत, हे मला पाहून खूप छान वाटायले. आणि मला हे सांगायचं होतं की तुम्ही आज तुम्ही इथं आहात, तर जसं आपण घर बांधतो तेव्हा आपण जसं घर बांधताना जसं आपण पाया जसं तो घरचं पाया जसं मजबूत करतो, तसं आपल्याला आपण पहिली ते सातवीपर्यंत हे शिक्षण आहे, हे शिक्षणाचा पाया आपल्याला मजबूत करायला पाहिजे. आणि तुम्हाला म्हणजे पहिली गुरु म्हणजे आपली आई, दुसरे म्हणजे वडील आणि तिसरे म्हणजे शिक्षक. या तिघांनाच त्या तिघांनाच आपल्याला त्यांना दिसते की आपल्यामध्ये काहीतरी आहे आणि आपण काहीतरी ते आपण आपल्याला घडायला पाहिजे, आपण ते काहीतरी करायला पाहिजे. त्या अशा त्या तिघांनाच असं ते तिघांनाच वाटतात. आणि आपल्या आई व आजी, काका, काकू ह्यांना पण वाटतात. पण हे तिघे आपल्याला आपल्या जवळचे मित्र असतात. आणि मी तुम्हाला असं संदेश देते की तुम्ही पुढे पुढे जाऊन तुम्ही खूप खूप काही करा. आणि जे पहिली ते सातवीपर्यंत इथं आहात तर तुम्ही ह्या शाळेचा पुरेपूर फायदा घ्या. आणि असंच मला असं हेच मला बोलायचं होतं. धन्यवाद.